बाबू
पाठ नाव लावलेली मी.
ई ये नको. जा जा आईजल जा, आईजल जा, आईजल जा, आईजल काय आई शपथ भाई.
समजते तर आता. चल.
गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज आज मला काय सांगू, रोज सारखंच इथं बसले गाणं लवकर, आज तर लवकर उठले सात वाजता. बा काय बाबू काय
बाबा एक केस सोडलं, हा बघ केस, हा ना केस सोडलं.
आवरा का नाचतं, आवरा का नाचतं, तापट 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 बोलल्या नाचतं बाई. घ्या मला लय बाबूला बघत होता ना, बाबूला खेळताना असा तसा. घ्या आता बाबूचा ब्लॉग घ्या.
ते बघ केस सोडलं बघ,
तुला सगळ्यांना बघत होता सारखा सारखा, म्हणून तुला दाखवतो आता मी.
ते बघ, ते बघ,
माझी काय चुकी? मला असा मेसेज आलता का बाबूला दाखवत नाही असं तसं. घ्या आता बघ अंगात मस्ती बघा आमच्या बाबूच्या, ते बघा हसला. अरे तो त्याचा तोच केस ओढतो.
ते बघ केस कसं ओढतो जोरात.
बाबू काय बाबू, आपण चड्डी नाही घातली, काय नाही घातली, काय काय तेव्हा केस ओढतो बघा.
ते बघ.
मार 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 मार. ही रागा मग ही झोपली बाई बिचारी, तिला कशी बघते चकण्या डोल्यान. बाबू चल मी चाललो, कारण की हऱ्या घरी चालले, माझा आपल्याला जायला लागेल. चला तर आता मस्त की पहिले पाणी बिणी पिऊ आणि मग डायरेक्ट जाऊया. आणि आज आपल्याला लेट झाला, उद्यापासून हऱ्या पण नसेल आपल्यासोबत, मग अजून वैताग गेला आपल्याला. हऱ्या असल्या तर मजा येतं, तर हऱ्या नसेल म्हणजे वैतागच आहे. चला आता जाऊया शॉपला, आणि शॉपला गेले कुठे तर काय माझ्या शॉपमध्ये पोहोचलो. आता इथे एकट्याला बसावं लागेल, कारण की हऱ्या चालले त्यांच्या घरी दहा दिवस, दहा दिवस चालले का आता दिवस चालले सांगता येत नाही. रात्री पण येऊ शकतो तो, त्याची गॅरंटी नाही. काय रे हऱ्या, रातचे पण येशील ना आज? हा म्हणून तो आम्हाला सांगूच चालले दहा दिवस चालले म्हणून. आता बघूया कधी येतो आणि कधी नाही. चल बाई, bye, take care,
Good bye.
good bye. या संध्याकाळी भेटू आपण परत. दहा तास दहा तास झाले होते या ग, दहा तास झाले नको, बारा तास होते भाई दिवसाचा, तवा ये, तसं येऊ नको. तशी मग तुम्ही तुझी इज्जत घालूशील. बाकी जातं तरी कशाला भाई, पेट्रोल घालवायला आमचा. तुला चालले तर जाऊ दे त्याला. चला तर काही शॉपमध्ये डायरेक्ट आलो घरी. अरे भाई गेला आपला. अरे मला माहिती आहे तू दोन दिवसात येशील, तुझ्या आणि बोलो पाणी असतो ना मैदानात, मस्त चिकन बिकन घेऊन आलो घरी डायरेक्ट. दोन पायऱ्या चढलो पण फेट दम लागला.
घे चिकन.
तर दादा दादाला दादा
वास कसला इथे?
कुठं वास दुरी बनवलेली
सांग खायच्या. बाबू बाबू
दादा दादा अरे दादा दादा दादा
बाबू बाबू काय आहे? चल दुकानात चल. ये बघ, चल चल
बाबा चावी टाकली. जा
चल ये, चल ये चल चल ये. थांब थांब थांब, चल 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 लवकर चल. जा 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 जा.
उतारला रे उतारला.
नको नंतर येता, आता नको.
आता जे जरा
जा जा थांब. लाल कर गेलो तो, लाल कर, लाल लाल लाल. ये लाईटीसाठी आले काय यो?
पाणीपुरी आहे, पाणीपुरी ती पाणीपुरी नाही बे खाली.
पाणीपुरी. हा लय पाणीपुरी खायची लाल नाही पाणीपुरी पाणीपुरी खायची म्हणून लाल करतो आता.
हा आणि दिलीच ती आरामात खालीच ती.
पाणीपुरी खायची, पाणीपुरी ना.
तुम्ही समोरासमोर बर्गर खाल्लं.
वर्षा काय ती आजी आपला काय बोलला, गोड चटणी आपली या पापडी लावून बाबू, पापडी लावून खायची म्हणून लाल घालतो आम्ही.
हा.
बर्गर, फ्रेंच फ्राईज, ज्यूस, अजून काय काय घे हे काय इकडं.
अरे आणि गेल्यापासून मोबाईल मध्ये शिरले.
चल जा जा जा.
चल. अरे
अरे भाई काय ये ना, जा लवकर जा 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 जा.
ये
भाई पकडायला लागला डायरेक्ट. बाबू काय आला? जा जा आई जाऊ जा, आई जाऊ जा, आई जाऊ जा, आई जाऊ काय आई शपथ भाई काय आला दुकानात येतं, दुकानात जा भाई, जा जा घे घे जा आई जाऊ नंतर जाऊ नंतर नंतर जा.
समजते तो आता. ये चल चल नंतर जाऊया, सकाळ जाऊ, चल सकाळ जाऊया दुकानात. अरे सकाळ जाऊ ना बस.
ए बाबा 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 जा जा मम्मी जाऊ जा मग
शंभू चल
ये सकाळ जाऊ, चल सकाळ जाऊ.
जा जा.
गुड बॉय. राम
काय रे राम भीम सीता बीता गेली. बाबू जा, बाबू जा
Shambhu राम राम राम
ये चल
जा
राम चल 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 चल.
जा जा.
Good boy good boy.
Bye bye कर बाय.
ये ये ये. नंतर नंतर टाटा टाटा टाटा. चला काय आता जाऊया आपण मस्त की शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्या भेटू. अरे घरी आलो मस्त की कपडे बिपडे चेंज केले, फ्रेश बिश झालो ना. आता डायरेक्ट जेवायला आम्ही आलोय. डायटिंग होती म्हणजे एक टाइम एक टाइम जेवायचा, एक टाइम जेवायचा नाही असं. कसं आता काय करतं हा
मामाला तव्यावर गरम आवडतं.
मग मला दे थोडासा.
दोघांना टाका त्यांना तव्यावर.
हा, दोघांना टाक.
तव्यावर दोघांना टाका.
हा. दो दोघांना नको टाकू, म्हणजे असं टाक. तो पण मामासाठी आणले. तो तोरीच होता. त्याला रख रख, एक जण है हमारा खाने को रख, इसलिए उसने रखा. तो ले भाई, आज दाखव त्याला, भाई रखू क्या भाई? हा रख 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 रख.
हे एक तुम्हाला घ्या.
आणि आता इथं मस्त लॉलीपॉप बिलीपॉप चालू घेतले. लॉलीपॉप तोडून ना, तर लॉलीपॉपसाठी आम्ही लई मेहनत केली. काय हो, डायटिंग सोडले माझी. बाबू बाबू साईशू साईशू बाबू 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 बाबू.
ए
काय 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 पहिला जेवायला बिवायला होऊन दे.
जा दादा
तर काय तर मस्त की लॉलीपॉप फ्राय झालेला आहे.
काय म्हणू,
असा जेवायचा आहे. पण डायटिंग होतो मी, बरं एकच भाकर दिली.
काय झाला,
डायटिंग आपण कंपल्सरी क्लिअर केली.
काय झाला पोरं?
अरे काय बाता मारतो भाई, काही खायला नाही आज दुकानात पण मी. त्यासाठी गोड खायला कंट्रोल केलता.
आजचा दिवस खात असतो बोलतो डायटिंग मध्ये हा
आज काय खाल्लं ना संध्याकाळची मी बोल टेस्ट कर, आम्ही मला टेस्ट नाही तो आम्ही टेस्ट करायला गेलो.
दोन तास तुला टेस्टला गेलो दोन टेस्ट कर.
नाही आज नाही अरे भाई, काल खालता आज खाल्लाच नाही मी काही. फक्त संध्याकाळी तुम्ही बोला टेस्ट कर म्हणून मी टेस्ट केला, बाकी काहीच नाही.
टेस्टिंग कर. अरे
लहान यायला तुम्हाला काय आला समजा. त्याला काय आता जेवूया, जेवल्यानंतर भेटूया. मस्त की जेवलो गेलो आणि याला एक येड लागले,
तुला टॉपिक भेटला बघ, व्हिडिओला टॉपिक भेटला, मला सोडायला चालला.
याला झालाय थोडाला काय चालत का नाही घेतली आहे? काय फरक ना बरं. चल तुला मी एक रस्ता दाखवला इथल्या मधल्या काहीच नसतं.
अरे बाबा मस्त असं नको दाखवू, दाखव ना आता.
अरे इथल्या उडी खाली समोरच घर आहे तरी नाही ऐकत. तुला काय इथं समोरच जायचं आहे ना, फक्त उडी मारायची.
नाही बाबा, उडी पुडी काय ना.
चल मग तुला काय खायचंय का आता? खाऊ जातो काय खाता आईस्क्रीम नाही? ठीक आहे.
हा चालेल ना,
चला तर काय दादा पाकिट नाही आणलं विसरलो. चला तर आता जाऊया मस्तपैकी, याला सोडूया आणि मग घरी येऊन भेटूया.
चालेल.
काय आता मस्तपैकी म्हणजे पहिले मी खायला घेतलं, डायटिंग होती माझी, तर डायटिंग आता
त्याला काही जातो मस्तपैकी.
काय हां मलाई सँडविच दुधान बनलेलं असं त्याच्यात काहीच नव्हतं. काय डायटिंगला चालतं ना ते दूध बीत आपण खातो ते चालतं. तर आता मम्मीने मालिशसाठी मशीन पण आणले, ती मशीनीचा उपयोग करावा लागेल काहीतरी. काय आहे?
अरे बाबा ये.
जाम डायरेक्ट नाही काढायची.
लावा
त्यामुळे शॉक नाही का लागत आहे?
नाही
नाही कसे शकला का
मी एकदा पकडलेलं.
काय इट्स चायनाज चायनावाले पाठवले मला.
मी पायांची पण काढलं.
त्यांचा मालदीव बंद केलं ना आम्ही त्याच्यासाठी.
बाबू थांब ना, हाय जे हाय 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 दादा हाय.
किती ई ई बाबा चायना अरे कलर
मग
मी बोल.
मग मामा मामा कुकला पण नाही.
काय ते केसा नव्हती ते भाडं केसाची.
हो केसन होती का पाट नाव लावलेली म्हणे.
ई ई नको
थांबा, पहिले मी लावते ना, मग तुम्ही पाय, मग पाय ठेवा.
बाबा बाबा बाबा.
पाय पण नाही ठेवणार तुम्ही, जा.
यो काय बघतात?
ठेव ना, काहीच नाही.
या.
काय, ही एक मशीन आहे.
थांबा, स्लो करू. थांबा, एकदम स्लो करू दे पहिले त्यांना. हा, बंद केली. चला, पाय ठेवा पहिले.
हा
आंबा पडेल.
बाबा,
हा ये.
आडी वाजली नाही रे.
मी तुम्हाला बोललो नाही ठेवणार तुम्ही. या नसा सगळ्या हलतात.
आई शपथ, अरे कसा काय ठेवला चिली?
नको.
मग काय?
नको त्यांचं सगळं.
बाबा, लय बेकार आहे, लय बेकार आहे.
बरे.
थांबा थांबा, ठेवा लागल.
अरे बंद कर आणि मग पाय ठेव.
हा, मग बंद करूनच पहिले त्याला पाय ठेवायला लावला.
डायरेक्ट उचलला पाय मी.
हा, ठेवा.
कमी ठेव ना.
थांबा थांबा, तिथं बसतं.
कमी ठेव, कमी.
त्याला गाडी दिली, डेंजर मशीन आहे.
याला किती मजा नाही.
बाबू, काय कुठल्या इथल्या का?
प्लस वर जावा, प्लस वर. हा, थांबा एक मिनिट.
आम्ही जास्त नको का?
नाही, मसाज वर ठेवते आणि एक नंबरवर ठेवते.
बाबा बाबा, डेंजर आहे, डेंजर आहे, डेंजर आहे.
या नशा हलतात ना आतमधल्या.
बाबा, करंट कसं लागतं? करंट तसा करंट लागतं त्याला. काय तर मस्त मालिश करता, तर मालिश मस्त करून द्या आपल्याला. बघू येत आहे मालिश.
अरे पाय नाही केलं पण.
तुला आता मालिश करतो आणि नंतर भेटतो.